आरोपी दत्ता गाडेला 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी, आणखी साथीदार आहेत का याचा होणार तपास. शक्ती कायदा लागू करण्याची विरोधकांची मागणी, तर कायद्यामध्ये बदल करणार सरकारचं आश्वासन. 1,500 पानांच्या आरोपपत्रामुळे गोंधळ होईल, देशमुख हत्या प्रकरणी प्रकाश आंबेडकर यांची टीका. Uddhav Thackeray ंनी महाराष्ट्राचा अपमान केला, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ठाकरेंना सुनावलं. वाल्मिक कराडला तुरुंगामध्ये बिर्याणी, देशमुख कुटुंबीय जेलचं सीसीटीव्ही फुटेज मागवणार. ठाणे की बारामती यापैकी पसंती कुणाला, अडचणीतल्या प्रश्नावरती Devendra Fadnavis यांचं चमकदार उत्तर. संभाजीनगरमध्ये कॉपीचा सुळसुळाट, 8 परीक्षा केंद्राची मान्यता रद्द करण्याची शिफारस.